आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
पोलीस कंट्रोल रूममध्ये बॉम्ब ठेवल्याबाबत फोन करणाऱ्याला अटक. खोटी माहिती देणाऱ्या मालगावच्या एकावर गुन्हा दाखल. खोटा कॉल करून दिशाभूल केल्यास कारवाई करणार पोलीस अधीक्षक संदीप घुगे. पोलीस कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे, अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट करून अफवा पसरविणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली असून यमनप्पा मरगप्पा माडर, वय 50, राहणार तवठेमळात मालगाव, तालुका मिरज असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी खोटी माहिती पसरविणाऱ्या माडर याच्या विरोधात सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास एका मोबाईलवरून डायल 112वर फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे, अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाण्याकडील डायल 112 मशीन नंबर 1वर कर्तव्य बजावित असलेल्या पोलीस कॉन्स्टेबल वसीम अक्रम व नूर खान मुलानी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तत्काळ वरिष्ठांना माहिती दिली. सदर कॉलच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय, सांगली ST stand या ठिकाणी BDDS पथकाद्वारे तपासणी करण्यात आली, परंतु कोणत्याही ठिकाणी काहीही आक्षेपार्ह चीज वस्तू पोलिसांना मिळून आले नाही. सदरचा कॉल करणारा कॉलर याने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई मुलानी यांनी फिर्याद दाखल केली आहे. फोन कॉलच्या अनुषंगाने फोन करणारा याचा तांत्रिक माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाने फोन कॉल करणारा हा मालगाव येथील तवठे मळ्याजवळ राहत असल्याची खात्री केली. त्याच्या आधारे खोटा कॉल करणाऱ्या कॉलरला ताब्यात घेऊन त्याच्याकडे याबाबत अधिक चौकशी केली असता त्याने दारूच्या नशेत फोन केल्याचे कबूल केले आहे. त्याचबरोबर यापूर्वी सन 2013 या सालामध्ये असाच खोटा कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पुढील कारवाईसाठी यमनाप्पा माडर याला सांगली शहर पोलीस ठाण्याकडे ताब्यात देण्यात आले आहे. कोणतेही खोटे फोन कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आपले न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.